या परिसरातील आपण सर्वजण ह्या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि एक तर 9.5 वर्षांनी होत असणारी निवडणूक 2 डिसेंबरला आणि 2 डिसेंबरची 20 डिसेंबरला आणि 20 डिसेंबरला आता निश्चित मतदान होईल असा आता मला विश्वास आहे. आणि या आपल्या बैठकीकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले फलटण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष PM आबा गुंजवटे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक चंदूतात्या शिंदे, आत्ता नानासाहेब युवरेज यांनी आता आपले विचार आपणासमोर या ठिकाणी व्यक्त केले. त्याचबरोबर सर्व उमेदवार देखील या ठिकाणी आपल्या हे दोन प्रभाग जरा जवळजवळ असल्यामुळं ह्या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. त्याचप्रमाणे मोदोजी हायस्कूलची हॉकीपटू कुमारी चोरमले, त्यांचंही सुरुवातीलाच मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. मोदोजी हायस्कूलचा मला वाटतं संघ हा महाराष्ट्रामध्ये विजेता संघ ठरला आणि त्यापैकी जवळपास 5 ते 6 आज महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी संघामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन. आपण एकत्रित आलो ते खऱ्या अर्थाने 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी. सर्वप्रथम आपणा सर्वांचंच, विशेष करून मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे त्यांचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण मोठ्या संख्येने, थोडीशी थंडीची लाट आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, तरी आपण सर्वजण उपस्थित आहात. या निवडणुकीला सामोरं जात असताना फलटणच्या एकंदरीत सर्वच परिस्थितीला, म्हणजे मी केवळ राजकारण म्हणत नाही, सर्वच परिस्थितीला, राजकारण तर आहेच आहे, समाजकारण आहे, त्या ठिकाणी दैनंदिन आपलं जीवन आहे, याला सर्वालाच कलाटणी देणारी ही निवडणूक आहे हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. इतर वेळी आपण निवडणुकांकडे पाहत असतो, परंतु त्यावेळेला एवढा विचार करण्याची आवश्यकता नसते. पण मात्र या निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी निश्चित आपल्याला विचार करूनच या निवडणुकीला मतदान करावं लागणार आहे. एका बाजूला एक सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि त्याचबरोबर एक दूरदृष्टी असणारा तरुण आपल्यासमोर उभा आहे, ज्यांनी आयुष्यामध्ये आत्तापर्यंतच्या त्यांच्या झालेल्या आयुष्यामध्ये भरपूर अनुभव घेतला आहे आणि या अनुभवाचा उपयोग आणि त्याचबरोबर त्यांना जो एक घराण्याचा वारसा लाभला आहे त्या वारशाच्या माध्यमातून फलटणमध्येच राहून फलटणकरांची सेवा करायची अशा दृष्टिकोनातून निर्णय घेतलेला आहे. गेल्या अनेक पिढ्यांपासून आमचं कुटुंब तुमच्या नेहमीच बरोबर आहे. अलीकडच्या काळात रामराजे साहेब असतील आणि आता त्यांचेच चिरंजीव अनिकेत राजे हे नगराध्यक्ष पदासाठी आपल्यासमोर उभे आहेत.
मग या चांगल्या अशा तरुण नेतृत्वाला त्या ठिकाणी, उदयोन्मुख अशा नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण सहकार्य करणार आहात का नाही, हा 20 तारखेला आपल्याला निर्णय करायचा. हे नेतृत्व उदयाला आणायचं का आणायचं नाही, हा आपल्याला 20 तारखेला निर्णय करायचा. आणि त्या दृष्टीनेच मला आपल्याला विनंती आहे की खऱ्या अर्थाने नगरपालिका हे शहर, ह्या शहराला लाभलेला सांस्कृतिक वारसा, सुसंस्कृतपणा हा आपल्याला टिकवायचा का टिकवायचा नाही, हा निर्णय आपल्याला 20 तारखेला करायचा. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, हे एक वेगळं शहर आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून गेल्या 30 वर्षात काय झालं म्हणणं सोपं असतं, परंतु अनेक शहरांमध्ये पाण्याची अडचण असते, फलटणला कधी पाण्याची अडचण नसते. म्हणजे काहीतरी झाल्याखेरीज ही पाण्याची अडचण दूर झालेली आहे. कशामुळे झाली आहे? रामराजे असताना त्यांनी जो एक मोठा स्टोरेज टँक त्या ठिकाणी निर्माण केला आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 3 महिने पाणी पुरेल एवढा मोठा स्टोरेज टँक आणि त्याच्या माध्यमातून फलटणला कधीही पाण्याची अडचण त्यामुळे जाणवत नाही. असा कुठला तालुका आहे की ज्या तालुक्यामध्ये 3 कालवे आले? एक पूर्वी आलेले, आता 2 आले. रामरायांच्या माध्यमातून 2 कालवे येऊ एक दोन बलकवडीचा पूर्ण झाला, दुसरा येऊ पाहतोय आणि पूर्णपणे तालुका ओलिताखाली गेलाय. असा कुठला तालुका तुम्हाला पाहायला मिळेल? औद्योगिकरण कमींसारखा एक मोठा उद्योग आला आहे. कितीतरी आज फलटणमधील आजूबाजूच्या परिसरातील त्या ठिकाणी रोजगार निर्माणाची संधी त्या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. हे सर्व होत असताना ह्या शहरातली सुरक्षितता आणि शांतता ही अबाधित ठेवण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून फलटण शहरामध्ये घडलंच हे आपल्याला कबूलच करावं लागेल. आणि त्यामुळे मी म्हणतोय की 20 तारखेला जी मतदान होणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. शहरामध्ये जर आपल्याला शांतता राखायची असेल, शांतता जी आहे ती टिकवायची असेल, शहरामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला दहशत नको असेल, शहर हे दहशतमुक्त असेल, दहशत ही काही कॉलरलाच पकडली झाली म्हणजे दहशत हे अशातला भाग नाही. आर्थिक दहशत आहे, कुठं कोण नोकरीला आहे त्याच्यावरती दहशत आहे, असं पूर्वी कधी फलटणला घडत नव्हतं. विरोधक काय नव्हते, विरोधक होतेच की, आम्हालाही विरोधक होते, पण कुठल्या विरोधकाला असं कोपऱ्यात गाठून त्याला विनाकारण त्रास दिलाय असं दादासाहेब कधी घडले? तुम्ही सुद्धा काही काळ विरोधात होता, तुमचे आमचे संबंध मित्रत्वाचेच होते, म्हणजे असं काही नव्हतं हे विरोधात आहेत त्यांच्याकडं आता आपण शत्रूच्या दृष्टिकोनातूनच बघायचं असं फलटणचं वातावरण नव्हतं. अनेक गोष्टी एकत्रित येऊन त्यावेळेला आपणही करत होतो आणि हेच वातावरण टिकवायची जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे. आता जे चाललंय हे सगळं विचित्र चाललेलं आहे. आता इथं आबा बसलेले आहेत, पांडुरंग गुंजवटे बसलेले आहेत. फलटणमध्ये काय परिस्थिती आहे तीच परिस्थिती इथे व्हायला पाहते.
मग सगळ्यादूर तीच परिस्थिती निर्माण करून घ्यायची आहे का? तर आपल्याला हे कदापिही फलटणकरांना हे आपल्याला हा पर्याय निवडायचा नाही. आपलं जे चाललेलं व्यवस्थित आहे त्याच मार्गाने आपल्याला पुढं जायचं आहे आणि भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका पाहिजे असेल तर त्या ठिकाणी अनिकेत राजांशिवाय पर्याय नाही, एवढंच लक्षात ठेवा. एखादं काम कमी होईल परंतु नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी टक्केवारीचं भ्रष्टाचार 100% नसेल अशी ग्वाही मी त्यांच्या वतीने या ठिकाणी देऊ शकतो. उमेदवार सुद्धा आपल्याला नव्याने त्या ठिकाणी तरुण उमेदवार दिलेले. या ठिकाणी दादासाहेब चोरमले आहेत, त्याचप्रमाणे विशाल तेली या ठिकाणी आहेत, सौ खानविलकर वहिनी या ठिकाणी आहेत. त्यांना थोडा अनुभव आहे नगरपालिकेचा, परंतु त्यांच्यासुद्धा कार्यकाळामध्ये पूर्णपणे लोकांची सेवा करायची आणि कुठल्याही एका टक्क्याला त्या कुठेही त्या ठिकाणी जबाबदार नाहीत अशा प्रकारचं त्यांचं काम झालेलं आहे. विशाल तेली हे पूर्णपणे नवीनच आहेत. या ठिकाणी युवराज निकम आहेत, त्यांच्या सुविध पत्नी आहेत, त्यासुद्धा नवीनच आहेत, तरुण आहेत. आणि ही सर्व मंडळी सर्वसामान्यांच्या समस्या ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सुटवाव्या असं वाटत असतं, मूलभूत आपल्या ज्या गरजा असतात त्या गरजा सुटण्याच्या दृष्टिकोनातून ते पूर्णपणे प्रयत्नशील राहतील, तुमच्यामध्येच राहतील आणि तुमची कामं त्या ठिकाणी मार्गी लावतील. आणि एक चांगले उमेदवार दिलेत, नगराध्यक्ष अनिकेत राजे झाले आणि खाली जर त्या ठिकाणी बहुमत नसेल तर काम करणं अवघड होतं. त्यामुळं कुठं कुणाला पकडायचं आहे आणि कुठं कुणाला गाळायचं आहे आता कृपा करून त्याच्यामध्ये न जाता पॅनल टू पॅनल सर्वच्या सर्व धनुष्यबाण आणि दुसरा दुसरा तिसरा विचार त्या ठिकाणी करू नका एवढीच विनंती करतो. अनेकांचं मत आहे आम्हाला नगराध्यक्ष अनिकेत राजे मान्य आहेत, परंतु हा उमेदवाराबद्दल थोडी आमची वेगळी भूमिका राहील, कृपा करून तसं करू नका. त्या ठिकाणी बहुमत नसेल तर अनिकेत राजे काम कसं करणार? बहुमत हे मिळायलाच पाहिजे आणि बहुमतासाठी प्रत्येक उमेदवार हा आपला निवडून आला पाहिजे. त्या ठिकाणी रामराजे उभे तर आम्ही उभे, त्या उमेदवाराकडे न बघता त्या ठिकाणी मतदान करा. पण तुम्हाला ही ग्वाही देतो की हे उमेदवार तुम्हाला कुठं कमी पडणार नाहीत. दादासाहेबांना चांगला अनुभव आहे, त्यांच्या सुविध पत्नी त्या सौ वैशालीताई चोरमले नगरसेविका होत्या, पण बरंचसं काम दादासाहेब बघत होते आणि आता ते स्वतःच आहेत. त्यामुळे अत्यंत तडफेने काम करणारी ही सर्व मंडळी आहेत आणि ते निश्चितपणे या संपूर्ण परिसरामध्ये चांगल्या प्रकारची कामं करतील. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की फलटणची शांतता आपल्याला ठेवायची असेल, फलटणची आपल्याला एकंदरीत लाभलेला वारसा टिकवायचा असेल, फलटणची अस्मिता आपल्याला राखायची असेल तर अनिकेत राजांशिवाय पर्याय नाही, हेच लक्षात घेण्याची आवश्यकता.
आणि म्हणूनच रामराजांसाठी, आम्हा सर्वांसाठी आपण अनिकेत राजे आणि ह्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने आपण विजयी करावं एवढीच विनंती करतो. आपण स्वतःहून त्या ठिकाणी चर्चेतून काही आपले उमेदवार पुढं आले, त्याप्रमाणे विशाल तेलींचं नाव पुढं आलं. आता अनेक जण इच्छुक होते, इच्छुक नव्हते अशातला भाग नाही, तेही तेवढेच तुल्यबळ होते, ते काही कमी होते अशातलाही भाग नाही. किंबहुना काहींची उमेदवारी त्या ठिकाणी दिली असताना अधिक ती परिणामकारक त्या ठिकाणी ठरू शकली असती, परंतु तरीसुद्धा एकदा निर्णय झाल्यानंतर त्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता असते. आणि असे अनेकांनी अत्यंत समजूतदारपणे त्या ठिकाणी भूमिका घेतली. या ठिकाणी आमचे किशोर भैया सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या वॉर्डमध्ये अत्यंत उत्तम काम केलं होतं. आता प्रभाग नंबर तो 4 आहे. त्याचबरोबर इथं अनेक इच्छुक होते, आमचे अमर पिसाळ होते, अनेक होते. या ठिकाणी योगेश शिंदे होते, <clears throat> त्यांनीच वास्तविक आजची ही या ठिकाणी आपली ही कोपरा सभा आयोजित केली आणि अत्यंत मोठ्या मनाने निर्णय झाल्यानंतर त्या ठिकाणी अनिकेत रायांना नगराध्यक्ष करायचे, आपले सगळे उमेदवार निवडून आणायचे, ह्या भूमिकेमधून त्यांनी जो पाठिंबा व्यक्त केला याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. शेवटी कोणाचं यातून नाव राहिलं असलं तर माफ करा, परंतु अनेक होते की ज्यांची मागणी होती की आम्हाला उमेदवारी मिळावी, ती काही चुकीची होती अशातला अजिबात भाग नाही. मांढरे सुद्धा त्या ठिकाणी आपल्यामध्ये होती. आणि हे सर्व होत असताना आता जी काय प्राप्त परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला आपला प्रत्येक उमेदवार आणि उमेदवार हा निवडून आणायचा आहे आणि त्याकरता आता अंग झाडून आज 12 तारीख आहे, 20 तारखेला मतदान आहे, आजचा दिवस संपलेलाच आहे, म्हणजे 7च दिवस आता मिळतात, उद्यापासून 7च दिवस. त्यामुळं आता सर्वांची आपली जबाबदारी आहे की चांगल्या मताधिक्याने हे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील अशा दृष्टीने आपण सर्वांनी कामाला लागावं. कोणाबद्दल काही त्या ठिकाणी रोष असेल तो आता बाजूला ठेवून केवळ शिवसेना पक्षामध्ये आपण गेलो आहे. शिवसेना पक्षामध्ये गेल्यामुळं कशासाठी गेलो आहे थोडंफार नानासाहेब हिवरे आपल्याला त्या ठिकाणी कल्पना दिली की कुठेतरी सत्तेमध्ये राहिल्याशिवाय कामं होणार नाहीत आणि नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे त्यांच्या माध्यमातून शहराची कामं होतील आणि त्याचबरोबर ह्या शहराला सुरक्षितता लाभायची असेल तर आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी त्या संपूर्ण अस्थिर राजकारणात कुठेतरी स्थिरता प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला शिवसेनेबरोबर जाणं क्रमप्राप्त होतं. त्याप्रमाणे आपण निर्णय घेतला, आपण सर्वांनी त्या निर्णयाला पाठिंबा दिला याबद्दलही आपले आभार मानतो. पण आता ताकदीने या ठिकाणी पक्षाचं आणि त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन हे जे काही पॅनल उभं केले या संपूर्ण पॅनलला ज्या ज्या ठिकाणी आपण असाल त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपले पाहुणे रावळे असतील, हितसंबंधित असतील, त्या सर्वांना आपल्याला आपल्या या पॅनलला, शिवसेनेच्या उमेदवारांना, त्याचबरोबर काही काँग्रेसचा एक हात आपल्याबरोबर आहे, काही आपल्याबरोबर आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांची छत्री खूण आहे, एकाची TV खूण आहे, ह्या सर्वांना एकत्रितपणे चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण सर्वांनी सहकार्य करावं, एवढीच आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी विनंती करतो. बराचसा वेळ झाला तरीसुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी थांबून राहिलात, याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभारही मानतो आणि थांबतो.